मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय प्रतीक, राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रीय चिन्ह हे आपल्या अभिमानाचं व देशाप्रती असणाऱ्या गर्वाचं प्रतीक आहे. भारतात ध्वजाची परंपरा अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. ध्वज याला स्वातंत्र्याचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक देशाचा स्वतःचा राष्ट्रीय ध्वज असतो, जो जगात त्या देशाची ओळख मानला जातो. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात तर राष्ट्रीय ध्वजाचं महत्त्व अधिकच आहे, कारण यामुळे विविधतेत एकता अर्थात युनिटी इन डायव्हर्सिटी निर्माण होण्यास मदत होते. भारताचा राष्ट्रीय ध्वज अर्थात आपला तिरंगा भारतवासियांच्या अभिमानाचं प्रतीक आहे. 1947 साली स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असावा या प्रश्नावर समितीत चर्चा झाली व 1931 साली स्वीकृत झालेला झेंडा या समितीने फक्त एक बदल करून स्वीकारला, ते म्हणजे ध्वजाच्या मध्यभागी चरख्याच्या जागी सारनाथच्या अशोक स्तंभावर असलेलं धम्मचक्र आलं. 15 ऑगस्ट 1947 साली दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताच्या स्वातंत्र्याची गवाही देताना भारतीयांनी हा झेंडा अभिमानाने फडकवला. मित्रांनो, आपल्या राष्ट्रीय ध्वजाला तिरंगा या नावाने देखील ओळखलं जातं, कारण यात केसरी, पांढरा आणि हिरवा या तीन रंगांच्या समान आडव्या पट्ट्यांचा समावेश आहे. वरची पट्टी केसरी, मधली पांढरी आणि खालची हिरव्या रंगाची आहे. आणि पांढऱ्या पट्टीच्या मधोमध निळ्या रंगाचा धम्मचक्र, जो वाराणसी सारनाथ येथे असलेल्या सिंह मुद्रेवरील अशोक चक्रासारखा आहे, त्याला 24 आरे आहेत. मित्रांनो, राष्ट्रीय ध्वजामध्ये वापरण्यात गेलेले तीन रंगांचे विशेष महत्त्व आणि अर्थ आहे, जे आपल्या भारताच्या दुसऱ्या राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी चांगल्या शब्दात मांडले होते, ज्यानुसार केसरी रंग हा शक्ती, त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. पांढऱ्या रंगातून शांती, सत्य आणि पावित्र्यतेचा बोध होतो. हिरवा रंग हा निसर्ग, समृद्धी आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. तर निळ्या रंगाचे अशोक चक्र गतिशीलता, कालचक्र आणि बदलत जाणारे जग सूचित करतो. प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशभरात आदरपूर्वक ध्वजारोहण केले जाते. मुख्यतः राष्ट्रीय दिनाच्या दिवशी देशभरात जागोजागी छोटे प्लास्टिक किंवा पेपरपासून बनवले गेलेले झेंडे उपलब्ध असतात आणि अनेक लोक ते आवर्जून खरेदी करतात. पण हे खरेदी करण्याआधी अजून एक गोष्ट लक्षात ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, ते म्हणजे या झेंड्यांचा वापर झाल्यावर ते इथे तिथे फेकून त्याचा अनादर होता कामा नये ह्याची दक्षता घेणं देखील आपलं कर्तव्य आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोवर आनंदित रहा. धन्यवाद.